तर आता बातमी आहे सहजतपूर आणि गोपाळपूर गावची. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील या गावात गायरान जमिनी तसेच गावातील जमिनीवर अतिक्रमण करून बोगस कागदपत्रे तयार करून जमिनीचे भूखंड तसेच स्मशानभूमीची जागा हडपण्याचा प्रकार झाल्याने दोनही गावातील गावकरी त्रस्त होऊन शेवटी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसले आहे. पाहूयात.
गावातील गायरान जमिनी हडपली, खेळाचे मैदान अतिक्रमणांच्या विळख्यात गेले. इतकेच काय, स्मशानभूमीतही अतिक्रमण झाले असून जमिनीचे व्यवहार अवैध मार्गाने करून एक जमीन 4-4 व्यक्तींना विकून तब्बल 200 ते 300 जमिनीचे व्यवहार याच प्रकारे करण्यात आले असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. गेली वर्षभर सर्व कागदपत्रे पाठवली, आंदोलन केले, निवेदन दिले, कोणीही ऐकायला तयार नसल्याने हताश होऊन शेवटी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आल्याचं यावेळी नागरिकांनी सांगितलंय. सहजतपूर आणि गोपाळपूरचे हजारो नागरिक या आंदोलनात दाखल झाल्याने शेवटी तहसीलदार आणि सरकारी यंत्रणेला जाग आली आहे. या पूर्ण प्रकरणावर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी माध्यमांसमोर बोलण्यास नकार दिला असून गावकऱ्यांनी आपल्या व्यथा MCN news समोर मांडल्या आहे. पाहुयात.
गेले 2-3 वर्षापूर्वी तिथे काहीच नव्हतं, ओपन प्लेस होता. आमच्या गावाची शाळा तिथे होती. आमच्या गावाची अंत्यभूमी यात्रेसाठी तिथे लोकांना दफन करण्यासाठी तिथे जागा होती अवेलेबल. गाव गोपाळपूर, संभाजीनगर प्लस सहजतपूर. तर आमच्या गावातील हे सतीश पाटील देवकडे हे गेल्या 4 दिवसांना इथं उपोषणाला बसलेलं आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे, आमच्या गावची जमीन, आमच्या गावाचे जुने तुम्ही 5-10 वर्षापूर्वीचे जर हे काढले तुम्ही 7/12, तर पूर्ण गावाची जी जमीन आहे ती आज ह्या आमच्या आजूबाजूचे जे काही भूमी माफिया लोक आहे, जे गुंडागर्दी लोकांनी यांनी ही बनावट कागदपत्रेनुसार ती तहसीलदाराला काहीतरी मॅनेज करून यांनी विकली आणि आज तिथं त्यांचे कंस्ट्रक्शन मध्ये त्यांचे चुकीचे बांधकाम करून हे आज आमच्या गावाला तिथं काहीच ठेवलं.
प्रकरण असं आहे सर, एक 1.5 वर्षापासून पाठपुरावा करतोय. गट नंबर 26 आणि 27 सहजतपूर, इथून एक 7 ते 8 किलोमीटर अंतरावरती गाव आहे कॅम्ब्रिज संभाजीनगरला, कॅम्ब्रिज बायपास रस्ता आहे, तिथं चालू आहे. तिथं काय झालेलं आहे की डुप्लिकेट नमुना नंबर 8 बनवून त्याच्यामार्फत रजिस्ट्री केलेले आहेत. म्हणजे अशा एक नाही, कमीत कमी 200-250 रजिस्ट्री झालेल्या आहेत. त्याच्यावरती अनधिकृत म्हणजे काय म्हणतात ना, अतिक्रमण म्हणजे भरपूर झालेलं आहे. आणि त्याच्यात काय झालेलं आहे, वर्ग 2ची जी जमीन आहे म्हणजे गायरान जमीन, ही वर्ग 1 करून ती NA plot केलेले आहे. असं टोटल ते 7 एकर आहे. आणि त्याच्याच बाजूला एक विहीर होती जी गावाला पाणी देते. त्या गावाच्या विहिरीच्या बाजूला आहे ना स्क्रॅपचा, परत अवैधरित्या ती गॅस रिफिलिंग, हे असे प्रकार तिथं चालू आहे. म्हणजे आम्ही विषारी पाण्याला आम्ही पितोय गावकरी. याच्यावरती प्रशासनाने काहीच कारवाई करत नाही.
सर, 4 दिवसापासून उपोषण चालू आहे. त्यांची हालत खूपच एकदम गंभीर झालेली आहे आणि आमचा हक्काचा आहे, आम्हाला मिळालंच पाहिजे सर. आणि काय मशानभूमी आहे, खेळाला ग्राउंड आणि 43 प्लॉट मंजूर झालेले ते पूर्ण पाहिजे. आमचं आम्ही दुसऱ्यांचं मागत नाही सर, आमचं आहे ते आम्हाला मिळालंच पाहिजे.
हक्काचं गायरान आहे ते. आम्हाला काही कोणाशी भांडण झगडा काही करायचा नाही, आम्ही काही त्याच्यासाठी आलो नाही. आम्हाला कुठंच न्याय मिळाला म्हणून आम्ही इथं बसलेला आहे आमचा माणूस. आमचं हक्काचं गायरान हे हक्क आम्हाला भेटलाच पाहिजे. आणि ते अडचणी आमची मसानभूमी ये आमची दूषित झालं पाणी, आमची विहीर गेली, मुलांचा राऊंड गेला खेळांचा, क्रिकेट खेळायचं, शाळा पशी अतिक्रमण झालं. आम्हाला सगळे कलेक्टर साहेबा सांगायचं, आमचं कलेक्टर साहेबा सांगायचं यांच्या अटी मान्य करा.